नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या SD किचनमध्ये. तर पावसाळा आता सुरू होतो आहे, आपल्याला काहीतरी मस्त चमचमीत खावंसं वाटतं आहे. तर त्याच्यासाठी आज मी तुमच्यासाठी घेऊन आले झटपट अशी आणि पटकन होणारी रेसिपी, मक्याची भजी. ही भजी एकदम मोजक्याच साहित्यात होतात. ह्याच्यासाठी आपल्याला नाही सोड्याची गरज लागते किंवा ओव्याची गरज, पटकन होणारी अशी ही भजी आहेत. तर ह्याच्यासाठी मी इथं 3 मक्याची कणसं घेतलेली आहेत. कणसे घेताना मात्र कोवळी घ्यायची, स्वीट कॉर्न घेऊ नका, आपली साधी कोवळी कणसं घेतली तरी चालतील. चांगली सोलून घ्यायची व्यवस्थित आणि शक्यतो कणसे घेताना कोवळी बघून घ्यायची. अशा पद्धतीने मी इथं 3 कणसे घेतलेली आहेत मक्याची. खिसणी घ्यायची आणि खिसणीने चांगली खिसून घ्यायची कणसे, व्यवस्थित सगळ्या बाजूनी खिसून घ्यायची. अशा पद्धतीने खीस पडतो कणसांचा. कणीस फिरवून सगळीकडनं खिसून घ्यायचं. कोवळी असल्यामुळे पटकन खिसली जातात. अशा पद्धतीने असा कणसाचा खीस काढायचा. सगळ्या बाजूने फिरवून फिरवून खिसायची कणसे, सोलायची नाही, खिसूनच घ्यायची. सगळ्या बाजूने फिरवायची आणि त्याचा खीस चांगला असा एका ताटलीमध्ये काढून घ्यायचा. तर आता मी सगळ्या कणसांचा खीस काढून घेतलेला आहे. अशा पद्धतीने एका बाउलमध्ये मी काढून घेते सगळा खीस. आता ह्याच्या पाणी घालायची आपल्याला काही आवश्यकता नाही, कारण तो ऑलरेडी पातळ आहे. ह्याच्यामध्ये मी 1 चमचाभर मीठ टाकते आपल्या चवीनुसार. त्याचप्रमाणे लाल तिखट टाकते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. त्याचबरोबर इथं मी जिरेपूड टाकते थोडीशी आणि थोडीशी मी धनेपूड टाकते.
त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये बेसन पीठ टाकून घेते मी. सुरुवातीला मी एक 3 चमचे टाकून घेते, पण अजून थोडंसं लागलं तर मी अजून वरून टाकून घेणार आहे. सुरुवातीला मी 3 चमचेच टाकते आणि मिक्स करून बघते. जर लागले तर मी थोडंसं वरून अजून मी पीठ टाकणार आहे. आपण ज्याप्रमाणे भजी करायला पीठ करतो त्या पद्धतीने हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. थोडंसं अजून आपल्याला ह्याच्यामध्ये बेसन पीठ लागणार आहे. अजून मी एक 2-3 चमचे वरून टाकते. साधारण एक 6 ते 7 चमचे मला बेसन पीठ लागलेलं आहे. आणि चांगलं व्यवस्थित एकजीव करून घेते मी. अशा पद्धतीने आपले हे मक्याची भजी करण्यासाठी आपले हे पीठ तयार झालेलं आहे. कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल आपलं छान तापलेलं आहे. चमच्याच्या साहाय्याने मी आता भजी टाकून घेते. तुम्ही हातानं सुद्धा सोडू शकता तेलामध्ये. मी इथं चमच्याने सोडते. गॅस आपला मीडियमच ठेवायचा. आपण ह्या पिठामध्ये सोडा अजिबात वापरलेला नाही किंवा ओवासुद्धा वापरलेला नाही, तरीसुद्धा ह्या भज्यांना खूप छान जाळी सुटते आणि छान कुरकुरीत होतात आणि चवीला पण खूप सुंदर अशी ही मक्याची भजी लागतात. थोडेसे एक 2 मिनटं तसेच ठेवायची तेलामध्ये आणि 2 मिनटानंतर मग पलटी करून घ्यायची. व्यवस्थित सगळ्या बाजूनी पलटी करून घ्यायची आणि चांगली खरपूस तळून घ्यायची. गडबड करायची नाही तळताना किंवा गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही. मीडियमच फ्लेमवर व्यवस्थित सगळ्या बाजूनी भाजून खरपूस अशी भजी तळून घ्यायची. अशा पद्धतीने आपली ही छानपैकी खरपूस भजी आपली तळून तयार झालेली आहेत. रंग पण खूप सुंदर आलेला आहे त्यांना. अशा पद्धतीने तळून घ्यायची. एकदम छान कुरकुरीत अशी मक्याची भजी आपली ही तयार झालेली आहे.
तळताना अजिबात गडबड करायची नाही, छानपैकी मंद आचेवरच छान रंग येईपर्यंत तळून घ्यायची. तर अशा प्रकारे ही आपली मक्याची भजी तयार झालेली आहेत. कशी वाटली ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि रेसिपी आपली जरूर ट्राय करा आणि तुमची मक्याची भजी कशी झालीत ही मला नक्की कमेंट करून सांगूया. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.